नमस्कार. अ, आज आपण अ, केळी या अ, पिकामध्ये आलेलो आहे. तर अ, आपल्यासोबत ह्या अ, प्लॉटचे अ, शेतकरी आहेत. त्यांचा जो प्लॉट आहे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्यांची माहिती. साहेब, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं गा माझं नाव श्रीपाद रायनाडे, गा राहणार खिद्रापूर.
हं. हं.
अम, हे प्लॉट लावून आता एक महिना झाला आहे.
आता ही केळीची लागण करून तुमची प्रॉपर आज एक महिना पूर्ण झालेला आहे, बरोबर?
हां,
आजची तारीख किती आहे?
आज तारीख पाच पाच जुलै दोन हजार चोवीस, बरोबर एक महिना होता.
बरोबर. तर <clears throat> साहेब, आज या आजच्या तारखेला नेक्सस रिव्होल्युशन या कंपनीचं बायोकिट आपण तुम्हाला देत आहे आणि आजच्या तारखेला पाच जुलै दोन हजार चोवीसला आपण पहिली आळवणी अ, ह्या पिकासाठी करतोय.
हां,
तर आजची ही ह्या पिकाची अवस्था आहे, अ, परिस्थिती ही आजची आहे आणि इथून पुढं अ, दोन आळवण्या आणि दोन फवारण्या आपल्या होतील पंचेचाळीस दिवसापर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला ह्या प्लॉटमध्ये आळवणी फवारणी केल्यानंतर काय फरक पडतो हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. ह्याच भागातले तुमच्या जवळचे आसपासचे शेतकरी आहेत, तर मी फक्त नावं विचारतो, तुम्ही फक्त त्यां-, तुमची नावं सांगा. साहेब, तुमचं नाव कसं?
ज्योतिबा गणपती खोत.
खोत साहेब. ओके. अजून कोण आहे? हां, नाव सांगा साहेब तुमचं.
धरणेंद्र अण्णू भोमाज.
ओके. तुमचं?
श्रीपाद रायनाडे.
ओके. तर ह्या, अ, प्लॉटच्या म्हणजे साहेबांचे मित्रच म्हणा, जवळपासचे शेतकरी आहेत, तर त्यांनासुद्धा आपण ह्या प्लॉटवरती बोलवलो आहे, कारण आजची परिस्थिती ह्या शेतकऱ्यांनी सुद्धा बघितलेली आहे, बरोबर? आणि पंचेचाळीस दिवसानंतर पण साहेब तुम्हाला आम्ही बोलवतो की आजची परिस्थिती आणि त्यावेळची परिस्थिती, त्यावेळेला तुम्ही तुमचा अनुभव काय लेवलला रिझल्ट आला किंवा काय डेव्हलपमेंट झाले ही तुम्ही आम्हाला सांगा. ओके. नेक्सस कंपनीकडून तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. नमस्कार, मी नेक्सस फाउंडर ओंकार माने. आज आपण रिझल्ट आलेल्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर पाच जुलैला आम्ही नेक्सस रेव्होल्युशनचं बायोकिट हे आपण अ, या केळी पीक शेतकऱ्यांना दिलेलं होतं. तर त्यांच्या तोंडून आपण जाणून घेऊया की अ, ह्याचा रिझल्ट वगैरे कसं काय आला. त्याच्यापूर्वी त्यांचं नाव, गाव व पत्ता आपण जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं नाव श्रीपाद रायनाडे, गाव खिद्रापूर. अम, हे प्लॉट लावून आता अम, दोन महिना झाला.
दोन महिन्यापूर्वी अ, आपण तुमच्या प्लॉटवरती आलेलो, बरोबर?
साठ टक्के. हां,
ती तारीख किती होती?
ते सहा जुलै पाच ते सहा जुलै.
पाच जुलै.
हां,
हं, पाच म्हणजे पाच जुलैला दिलं, सहा जुलैला तुम्ही वापरलं असं, ठीक आहे.
हां, वापरलं.
तर त्याच्यानंतर दोन महिन्याचा कालावधी गेला, बरोबर?
हां.
मग त्या वेळानंतर दोन महिन्यामध्ये काय काय फरक आपल्याला अ, समजला, तुम्ही सांगा सर.
नमस्कार साहेब, मा माझं नाव राजेंद्र नाथ सुंके, राहणार खिद्रापूर.
नमस्कार, तुमचं नाव सांगा. ओके. ओके.
हा प्लॉटचं नियोजन माझ्याकडेच आहे.
अच्छा.
ग्रोथ चांगली आहे.
हां.
आणि ठीक आहे,
उंची जाडी, पानाची जाडी, मुळाचं वाढ सगळं व्यवस्थित आहे.
ओके. म्हणजे तुम्ही केळी किती वर्ष झालं करताय साहेब?
आम्ही सात आठ वर्ष झालं करतो आम्ही.
सात आठ वर्ष झालं करताय. सात आठ वर्षामध्ये पूर्वीची जी केळी करताय आणि आत्ताची जी केळी करताय, बरोबर, म्हणजे आपलं प्रोडक्ट जे वापरलंय मग त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय वाटतंय तुम्हाला फरक?
भरपूर फरक आहे.
हां,
हे कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्तीच येतं आहे.
येणार असं तुम्हाला वाटतंय आत्ता, बरोबर.
होय होय.
म्हणजे सर्वसाधारण आज आपला प्लॉट लावून केळीचा हा तीन महिने पूर्ण झाले, बरोबर.
तीन महिन्याचा प्लॉट आहे.
ह्यापूर्वी तुम्ही केळी करत होता त्यावेळेला तीन महिन्यामध्ये एवढी डेव्हलपमेंट झालेली का?
नाही नाही, ग्रोथ कमी होत होतं.
बरोबर. म्हणजे सर्वसाधारणपणे तुम्हाला भरणी करायला किती वेळ लागायचा?
भरणी करायला त्यावेळी आम्हाला एक चार महिने चार महिने लागत होतं.
चार ते पाच महिने, बरोबर.
चार पाच महिने लागत होते.
पा म्हणजे चार पाच महिने लागायचे भरणी करायला, ती म्हणजे दोन महिने आर्ली तुमचा प्लॉट हा चालू आहे.
होय होय.
बरं, पानाची जाडी रुंदी वगैरे काय वाटतंय?
चांगले. पानाची जाडी आणि साईज हिचा ग्रोथ चांगली आहे.
हां, ओके,
रुंदी वाढावी.
आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे हे काळं रान आहे.
काळं रान आहे, बरोबर.
होय, यावर्षी भरपूर पाऊस पण आहे.
म्हणजे पाण्याचा प्रादुर्भाव जास्त झाला.
हां, सतत पाऊस आहे.
पा पाला पासष्ट झाले.
हां
आपलं प्रॉडक्ट वापरल्यानंतर
आणि
थांबा थांबा सर.
दीड महिने पाऊसच होता.
विशेष म्हणजे आमच्या रानाला ड्रीप वगैरे काही नाही आहे.
हां, ब हां, खत तीनदा वापरलं, म्हणजे पाट पाण्यावरती हा प्लॉट आहे.
हे प्लॉट लावून तीनदा आम्ही खत वापरलेलं आहे. हां, पाट पाण्यावरती प्लॉट आहे.
बरं, पावसाचा प्रमाण जास्त होतं, केळी पिकामध्ये पाणी जास्त चालत नाही, बरोबर.
जास्त नाही चालत.
तर त्या अंगा अनुषंगानं तुम्हाला जमिनीमध्ये काय फरक पडला? म्हणजे मगाशी जसं तुम्ही मला सांगितलं ते सांगा.
हां, जमिनीमध्ये म्हणजे भुसभुशीतपणा आहे आणि मुळ्याला वाढ आहे.
हां हां,
रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
पाणी म्हणजे तुमच्या हा निचरा होतोय, म्हणजे
हा, निचरा होतो, निचरा होतो.
इकडच्या इकडचा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटमध्ये तुमचं पाणी राहतंय जमिनीमध्ये, म्हणजे निचरा होतोय.
हां
आणि इकडच्या जमिनीमध्ये मगाशी सांगितल्या पद्धतीनं पाणी काय होतंय?
हा, प्लॉटच्या लागून आहे ते पुढं आहे ते, जर पाणी थांबते तिथं साठते पाणी.
हां हां, पाणी थांबतंय. तो प्रॉब्लेम तुम्हाला ह्याच्यामुळं आलेला नाही आहे.
हा, म्हणजे झाड तेवढे घाबरे पडले नाही ते.
हां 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 हां, म्हणजे पाणी जास्त राहिल्यामुळं ती रिव्हर्स येत होती झाडं, ती आलेली नाही आहेत, बरोबर.
हां हां, तेवढं नाही झाड.
मला सांगा, झाडाचा जरा बुंदा दाखवा बरं. तर साहेब काय वाटतंय, उत्पादन तुमचं चांगलं भेटणार, बरोबर.
हो, उत्पादन चांगलं भेटणार.
इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सजेशन द्याल? आता तुमच्या माध्यमातून तुमचा प्लॉट बघून अजून काही शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारलंय, बरोबर, तर काय सल्ला राहील तुमचा?
सजेशन म्हणजे हो, सल्ला म्हणजे कमी श्रमामध्ये उत्पन्न चांगले येणार, रान स म्हणजे सुधारणा होणार आणि स वेगवेगळे वापरण्यापेक्षा हे किट वापरलेलं उत्तम.
बरोबर बरोबर, हां,
रासायनिक खत वापरण्यापेक्षा.
बरोबर. म्हणजे सर आपला उद्देशच आहे, नेक्सस रेव्होल्युशन या कंपनीचा उद्देशच आहे की उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे, जमिनीचं आरोग्य जे आहे ते चांगलं झालं पाहिजे.
हां, उत्पादन वाढलं ते चांगले राहिले पाहिजे.
जमीन सशक्त चांगली तर येणारं पीक हे चांगलं. आपल्या कंपनीचा उद्देशच आहे की सर आपण सगळ्यात पहिल्यांदा जमिनीवर काम करतोय, जमिनीचा पोत सुधारला जातोय आणि त्याच्यामुळे येणारं पीक जे आहे ते चांगल्या पद्धतीने येतं.
जमिनीचा पोत
ह्या पद्धतीनं आपण पहिल्यांदा जमिनीवर काम करतो, जमिनीचं आरोग्य सुधारतो आणि येणाऱ्या पिकावर पण आपण त्या पद्धतीनं काम करून आपल्या कंपनीचा उद्देश आहे. आणि हा आपल्याला दोन महिन्यापूर्वी आपण दिलं, त्याच्यानंतरचा तो व्हिडिओ आपण काढलेला आहे.
हम्म.
हा सेकंड व्हिडिओ आपण काढला. आजची तारीख सांगा सर.
अकरा नऊ.
अकरा नऊ.
अकरा नऊ दोन हजार चोवीस, म्हणजे आज बरोबर त्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये एक दोन महिन्याचा, दोन महिने पाच दिवस म्हणजे असं काय तर हे आहे.
हम्म.
म्हणजे एवढा चांगला रिझल्ट ह्या प्रोडक्टचा सर आहे. आणि इथून पुढं पण ज्या वेळेला आपले घड वगैरे पडतील त्यावेळेला सुद्धा आपण परत एक तिसरा व्हिडिओ करूया.
करूया करूया.
ओके,
हा रिझल्ट बघून जमिनीचा पोत सुधारायला काय, जमिनीचा पोत
सांगतो. हां
आपल्या रिझल्टवरनं प्रकाश रानडे ह्यांचे एक अ, तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, त्यांनाच मी दिलेला आहे.
हां हां म्हणजे ते तुम्हाला विचारायला आले.
हां हां.
ओके,
ह्याच्या उंची आणि ग्रोथ बघून त्यांनी अ, औषध घेतलेलं आहे.
हां हां चालतंय. ठीक आहे सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
Nexus परिवाराकडनं तुमचे खूप खूप धन्यवाद. साहेब तुमचं नाव कसं म्हणला?
विजय बंडू रायनाडे.
ओके, तुमचा तुम्ही शेजारीच आहे.
हा सर,
ओके ओके. तुम्हाला काय वाटतंय प्लॉट बघून सर?
प्लॉट चांगला आला आहे आणि जमिनीचा पोत सुधारतोय.
हां, ओके. तुम्ही पण देशी केळी लावणार आहे बरोबर?
देशी केळी आम्ही वाढ वाढल्यापासून देशी के केळी करतोय.
त्यावेळेला सुद्धा तुम्ही आपल्याकडनं ट्रीटमेंट आणि प्रोडक्ट वापरा, तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीनं रिझल्ट येतील.
बरं बरं.
ओके, धन्यवाद साहेब.
आणि ह्याला कसं शेणखत नाही आहे, या रानाला शेणखत नाही कुठं नाही.
शेणखत मुळात काहीच नाही, पीक येते बघा. जमिनीला मुळात.